आता हिचं बघा पिल्लो, याला दोन पिल्ल आहेत.
हा. ओके.
दोन माझे झालेले आहेत.
हा.
आणि आता विऊन साधारण 3 महिने झाले तिला, पण ते पाती चमक वगैरे एकदम टिकून राहिले.
सगळ्या शेळ्या चमकते ते.
हा.
आणि हाईट जर बघितली तर सर, हाईट मला वाटतं ते 38 एवढे आहेत ह्याच्यामध्ये.
सगळ्या सगळ्या 38, 37 इंच, हा. 36, 36च्या प्लस. सगळ्या.
म्हणजे ह्याच्यातून आपल्याला काय शिकायला भेटलं की जे काय शेतकरी हा व्यवसाय करतात समजा, एक तर त्यांच्याकडे जातीवंत नाहीये आणि दुसरी गोष्ट ज्याच्याकडे जातीवंत आहेत समजा तर त्यांच्याकडे रोगराई समस्या आहे.
हा. हा, बरोबर. हा. रोगराई.
तुमचा जो किस्सा होता सगळ्यात महत्वाचा की बाबा आमच्याकडे सगळ्यात मेजर प्रॉब्लेम असतो की येता असताना नॅचरल डिलिव्हरी होत नाही.
नॅचरल डिलिव्हरी म्हणजे पिल्ल ओढून काढावं लागायचं आणि तकलीफच व्हायची शेळ्यांना.
हा.
पण ते 100% ह्या वर्षी आपलं सॉल्व्ह झाला प्रश्न.
तुम्हाला काय वाटतं, मिल्क चार्जर जर आज नसतं समजा तर काय परिस्थिती असते?
तर मग ते काय बरेच शेळ्यांना मग त्रास झाला का येताना, मग ते दूध कमी देणं, म्हणजे तिला दुखणं येणं, त्याला सलाईन भरणं, आजारी पण मग ते आजारीच पडते ना, तिला तकलीफ झाला.
हा हा. आजारी. दवाखान्यात काय खर्च झाला असता समजा?
आता मला ह्या वर्षी ह्या व्यताला या काही शेळीला सलाईन द्यावं लागलं नाही, इंजेक्शन द्यावं लागलं नाही, काय नाही.
हा.
फक्त हा, काय नाही.
काहीच नाही. हा.
त्याचं जार पण आहे ना, गेल्यानंतर अर्धा तासात एक तासात पडलेला आहे.
हा.
आता पहिलं काय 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 जार अटकायचे, 2 दिवसांनी पडणार, मग ते शेळी आजारी पडणार, त्यात मग दूध आजारी पडले दूध नाही येणार.
काय बोलता? हा. काय डॉक्टर पैसे घेतात?
डॉक्टर आल्यानंतर व्हिजिट 400-500 रुपये जातात ना.
आणि 400-500 रुपयाचं मिल्क चार्जर खायला घातलं तर कुठलेच प्रॉब्लेम नाहीये.
नाही ना, तो एकदम अमेझिंग रिझल्ट आला मला. म्हणजे म्हणजे इथून राम सरांना त्या धन्यवाद देतो त्याबद्दल.
हा ना. अहो मला सांगा ना सर. हा ना.